नमस्कार, तुम्ही पाहत आहात lokmatbhakti. लोकमत भक्तीच्या माध्यमातून पूजेसंबंधित खरेदी आम्ही दाखवत असतो. तर त्या कमेंटमध्ये आम्हाला विचारण्यात आलं की Kalyan मध्ये जर पंचधातूच्या, अष्टधातूच्या देवांच्या मूर्ती मिळत असतील तर त्या आम्हाला नक्की दाखवा. तर हेच आज मी तुम्हाला दाखवणार आहे. ही खरेदी आज मी करते Kalyan वेस्टला. Kalyan वेस्टला Shankarrow Chowk इथे जर तुम्ही आलात तर अत्रे हॉल गेट नंबर 2च्या अगदी समोर Om Puja Bhandar या नावाची ही शॉप आहे. तिथे तुम्ही सर्व प्रकारच्या मूर्ती आणि देवासंबंधित वस्तूंची खरेदी करू शकता. तर चला तिथे काय काय उपलब्ध आहेत आणि कोणत्या कोणत्या व्हेरायटीमध्ये आपल्या पूजेसंबंधित वस्तू आपल्याला मिळणार आहेत ते बघूयात. चला, तर मी सध्या आहे Om Puja Bhandar या शॉपमध्ये आणि तुम्ही बघू शकता संपूर्ण दुकान प्रत्येक पूजेच्या वस्तूंनी भरलेली आहे आणि तुम्हाला इथे पूजेसंबंधित सर्व वस्तू या एकाच ठिकाणी मिळणार आहेत. एक वस्तू इथून घेतली आणि दुसरी तिथून घेतली असं तुमच्यासोबत होणार नाही. इथे सर्वच प्रकारच्या वस्तू मिळणार आहेत. तर आता आपण स्टार्ट करणार आहोत पंचधातूच्या आणि अष्टधातूच्या मूर्तीपासून आणि या सर्व संबंधित माहिती देणार आहेत आपल्याला भाविक. खूप खूप स्वागत आहे तुमचं Lokmat भक्तीमध्ये.
Thank you very much. Thank you very much.
तर कोणत्या मूर्तीपासून आपण दत्तांच्या मूर्तीपासून सुरुवात करूया, कारण आता लवकरच दत्त जयंती येणार आहे. दत्तगुरूंची मूर्ती तुम्ही इथे बघू शकता. ही मूर्ती कशाची आहे सर्व?
Anagha Lakshmi म्हणून हे मूर्तीचं नाव आहे.
ओके
दत्तासोबत लक्ष्मीची मूर्ती आहे जनरली आणि ही प्युअर पंचधातूमध्ये बनलेली आहे.
ओके
याच्यामध्ये एक छोटा व्हर्जन पण बनवला आपण, हा सेम साईजमध्ये छोटा साईज.
ओके. आणि ही पण पंचधातूचीच आहे.
येस, मूर्त्या सर्व पंचधातूमध्येच भेटणार मॅक्झिमम तुम्हाला.
ओके, तर तुम्ही इथे पंचधातूच्या मूर्ती अशा प्रकारे घेऊन जाऊ शकता. आणि दत्तगुरूंची मूर्ती ही अनघा लक्ष्मी सोबत आहे आणि छोट्या साईजपासून तर अगदी मोठ्या साईजपर्यंत आणि एकदम कोरीव काम केलेले अशा मूर्ती तुम्हाला इथे मिळणार आहे.
लक्ष्मीसोबत
अतिशय वजनदार आणि पंचधातूच्या प्युअर आणि तुम्हाला भरीव मूर्ती अशी मिळणार आहे, कारण काही मूर्त्या अशा असतात त्या पोकळही असतात, तशा मूर्ती अनेक जण घेत नाहीत.
आणि मेन भरीव मूर्ती पूर्ण कंप्लीट.
तर इथे तुम्हाला संपूर्ण अशी भरीव मूर्ती दत्तगुरूंची मिळणार आहे. याचबरोबर तुम्ही ही बैठ्या स्वरूपातली श्री दत्तगुरूंची मूर्ती आपण बघितली आणि उभ्या स्वरूपातली मूर्ती हवी असेल आणि गायीसोबत आणि श्वानासोबत जर दत्तगुरूंची मूर्ती हवी असेल तर अशा प्रकारची ही मूर्ती सुद्धा इथे अवेलेबल आहे. तर 250 रुपयापासून या पंचधातूच्या मूर्ती तुम्हाला इथे मिळणार आहे आणि ह्या वजनानुसार असतील काय?
छोटी मूर्ती तुम्हाला नगावानुसार आहे.
ओके
मॅक्झिमम मूर्ती तुम्हाला नगानुसार, कारण की ज्याची नक्षी असते ते नक्षीचे पैसे नगानुसार असतात.
ओके, बरं,
किलोवरती तुम्हाला मोठी मूर्ती भेटेल.
ओके. आणि त्याच्यानंतर तुम्ही इथे सर्वच प्रकारच्या मूर्ती बघू शकता. स्वामींचे सुद्धा मूर्ती आहे आणि त्या सर्व पंचधातूमध्ये बनलेल्या आहे. अतिशय सुंदर आणि सोज्वळ आणि जिवंतपणा या मूर्तीमध्ये तुम्ही पाहू शकता श्री स्वामींच्या मूर्तीमध्ये. आणि या सुद्धा सर्वच इथे पंचधातूच्या मूर्ती मिळणार आहे.
या व्यतिरिक्त फेटाधारी swaminchi murti आहे पंचधातूमध्ये आणि अतिशय सुंदर आणि कोरीव काम केलेलं आहे त्याच्यावर सुद्धा आणि वजनदार सुद्धा आहे.
हे एक नवीन बनवलं आपण.
ह्या संपूर्ण मूर्ती ज्या आहेत त्या तुम्हाला भरीव स्वरूपात इथे बघायला मिळतात आणि इथे तुम्ही बघू शकता संपूर्ण या मूर्ती आहेत. तुम्हाला ज्या देवांची मूर्ती हवी असेल त्या देवांची मूर्ती तुम्ही इथनं घेऊन जाऊ शकता. तुम्ही इथे बघू शकता विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे आणि त्याच्यात सुद्धा अतिशय सुंदर आणि कोरीव काम केलेलं आहे. त्यानंतर माझ्या हातात तुम्ही बघू शकता खंडोबाची मूर्ती आहे आणि घोड्यावर स्वार आणि म्हाळसासोबत ती विराजमान आहे आणि अशा प्रकारची ही पंचधातूची मूर्ती सुद्धा तुम्ही इथनं घेऊन जाऊ शकता. त्यानंतर लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णूंची मूर्ती एक सोबत एकत्र तुम्हाला हवी असेल तर ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता.
नारायण वही सप्तशृंगी.
याचबरोबर सप्तशृंगीची मूर्ती आहे, देवी सप्तशृंगीची मूर्ती पंचधातूमध्ये आणि ह्या सर्व श्री गणेशापासून, बाळकृष्णापासून आणि शिवलिंग या सर्व प्रकारच्या मूर्ती तुम्हाला इथे पंचधातूमध्ये मिळणार आहे. आता मी तुम्हाला अष्टधातूची मूर्ती दाखवते. ती अष्टधातूची महालक्ष्मीची मूर्ती तुम्ही माझ्या हातामध्ये बघू शकता. अतिशय कोरीव काम केलेलं आहे. नाक नक्षी आणि जी डिझाईन आहे ती प्रत्येक भागामध्ये अतिशय कोरीवपणे ती काम केलेली आहे. तर याच्याबद्दल काय वैशिष्ट्य सांगू शकाल तुम्ही?
मेन अष्टधातूचा बनवायचा रिझन आहे की जे नक्षीकाम आहे तो नक्षीकाम तुम्हाला एकदम बारीक प्रमाणात बघायला भेटू शकता आणि मेन मूर्त्या ब्लॅक नाही पडत आहे, तुम्हाला मेंटेनन्स वगैरे काहीच नाही त्याच्यामध्ये प्रॉपर.
ओके, तर बघा ही अष्टधातूची मूर्ती आहे माता लक्ष्मीची आणि राम दरबार जर तुम्हाला हवा असेल तर अष्टधातूमध्ये ते सुद्धा अवेलेबल आहे.
राम दरबार
आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या मूर्ती काळ्या पडणार नाही आहे.
काळा पडत नाही,
आणि या स्वच्छ कशा करायच्या, म्हणजे काही केमिकल?
नॉर्मल पाणीने धुवायचं, स्वच्छ फडक्याने पुसायचं, बाकी काही करायची गरज नाही तुम्हाला.
ओके ओके,
लालबागच्या राजा
वाव. तर देवी लक्ष्मी आणि राम दरबार सोबतच तुम्ही इथे लालबागच्या राजाची मूर्ती अष्टधातूमध्ये बघू शकता. अतिशय सुंदर आणि कोरीव काम केलेलं, डोळ्यापासून तर ते कपाळाला लावलेल्या टिळापासून सर्व काम जे तुम्हाला इथे कोरीवपणे पाहायला मिळणार आहे. अतिशय सुंदर आणि आकर्षक अशी दिसणारी लालबागच्या राजाची मूर्ती इथे तुम्ही बघू शकता. सगळ्याच प्रकारच्या मूर्ती आहे. तुम्हाला ज्या देवांची अन्नपूर्णा मातेची मूर्ती हवी असेल, बाळकृष्णाची मूर्ती हवी असेल, श्री गणेशाची मूर्ती किंवा बजरंगबलीची मूर्ती हवी असेल तर अशा प्रकारे सर्वच देवांच्या मूर्ती एकंदरीतच तुम्हाला इथे मिळणार आहे. त्याही व्यतिरिक्त तुम्हाला तांब्या धातूमध्ये जर विशेषतः मूर्ती हवी असेल,
हे भरपूर लोक वास्तूच्या हिशोबाने आपल्याकडे मागत राहतात, म्हणून हे पण आपण एक नवीन चालू केलं तांब्यामध्ये,
ओके ओके, वास्तुशास्त्रानुसार तांब्याच्या मूर्ती देवांच्या घरात ठेवल्या जातात.
प्युअर तांबा आहे.
तर हे प्युअर तांब्याची मूर्ती सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. माझ्या हातात तुम्ही बघू शकता ही श्री गणेशाची मूर्ती आहे. अशाच आणखी काही मूर्ती आहेत ज्या तांब्या धातूमध्ये तुम्हाला मिळणार आहेत.
हनुमान,
बजरंगबलीची मूर्ती
धन्वंतरी,
आणि देव धन्वंतरींची मूर्ती सुद्धा आहे.
कृष्ण.
याचबरोबर भगवान श्रीकृष्णाची मूर्ती तांब्या धातूमध्ये तुम्ही बघू शकता. तर राम दरबार मध्ये सुद्धा तुम्ही इथे मूर्ती घेऊ शकता. ती तुम्हाला आधी मी छोट्या साईजमध्ये दाखवली. याही व्यतिरिक्त तुम्हाला जर अशा मोठ्या साईजमध्ये आणि छान कोरीव डिझाईनमध्ये हवी असेल तर अशा प्रकारच्या हा राम दरबारची मूर्ती सुद्धा संपूर्ण सेट तुम्हाला मिळणार आहे. याचं काय वैशिष्ट्य सांगाल?
हा मेन जे राम दरबारची मूर्ती बनवायचं कारण की याच्यामध्ये जनरली तुम्हाला रामचा पूर्ण परिवार भेटतो.
हां, बरोबर.
जनरली तुम्ही मूर्त्यामध्ये बघता राम, लक्ष्मण, सीता आणि हनुमान असतात.
हो,
हा संपूर्ण परिवार आहे त्याच्यासोबत.
बरोबर.
ह्याच्यामध्ये 3 साईजेस अवेलेबल आहे, एक साईज छोटी आणि एक साईज मोठी पण भेटेल तुम्हाला.
हां, ओके. आणि हे बघू शकता तुम्ही, खूप सुंदर असं डिझाईन केलेलं आहे. छत्रीवर सुद्धा कोरीव काम आणि ते हत्तीच्या सोंडेमध्ये ती छत्री दिलेली आहे आणि खूप सुंदर असा चौरंगावर एक संपूर्ण राम दरबार तयार करण्यात आलेला आहे.
त्याच्यावर
तर नक्कीच राम भक्तांनी अशा प्रकारे राम दरबारची मूर्ती हवी असेल तर तुम्ही इथनं घेऊन जाऊ शकता. ही सुद्धा संपूर्ण पंचधातूमध्येच बनलेली आहे.
येस, मॅक्झिमम मूर्त्या तुम्हाला पंचधातूच भेटणार.
ओके ओके. तर याची साईज काय असेल साधारणतः?
जनरली ही जनरली तुम्हाला इथपर्यंत 18 ते 19 इंच आहे, 19 इंच पूर्ण कंप्लीट आणि कंप्लीट भरीव मूर्ती
अच्छा, ओके ओके. आणि प्राइस काय पर्यंत जाईल?
25 ते 28 हजारपर्यंत पडते.
वाव. तर बघा, यांच्याकडे 250 रुपयापासून तर 25 ते 30 हजार रुपयापर्यंत अशा पंचधातूंच्या मूर्ती अवेलेबल आहे. तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये आणि हव्या त्या डिझाईनमध्ये पंचधातूंच्या आणि तुम्हाला आवडणाऱ्या त्या त्या देवांच्या मूर्ती तुम्ही इथनं नक्कीच घेऊन जाऊ शकता. तर इथे तुम्ही सगळ्याच प्रकारच्या मूर्ती घेऊ शकता आणि तुम्हाला हव्या त्या डिझाईनमध्ये, हव्या त्या साईजमध्ये या मूर्ती तर घेऊन जाऊ शकता. तुम्हाला इथे जर एखादी मूर्ती आवडली नसेल आणि तुम्हाला ती आपल्या परीने आणि आपल्या इच्छेनुसार बनवून घ्यायची असेल तर तशी मूर्तीसुद्धा तुम्ही ऑर्डर देऊन यांच्याकडून नक्कीच बनवून घेऊ शकता. तर तुम्हाला ओम पूजा भंडार या शॉपमध्ये भगवान श्री गणेशाच्या छोट्या मूर्तीपासून तर राम दरबाराच्या एकदम मोठ्या मूर्तीपर्यंत सर्व मूर्ती अवेलेबल असणारच आहे. शिवाय तुम्हाला इथे सर्वात महत्त्वाची आणि खूप स्पेशल एक गोष्ट आहे जी श्रीयंत्राच्या बाबतीत आहे, ती पंचधातूमध्ये तुम्हाला इथे श्रीयंत्र मिळणार आहे आणि खूप सुंदर आणि एकदम बेस्ट क्वालिटीचं हे श्रीयंत्र तुम्हाला 2 साईजमध्ये इथे मिळणार आहे. तुम्ही घरी श्रीयंत्राची स्थापना करणार असाल तर अशा प्रकारचे छोटे श्रीयंत्र आणि हा एक मोठ्या साईजचं श्रीयंत्र नक्कीच घेऊन जाऊ शकता. अगदी कुंकुमार्चन करण्यापासून आपण श्रीयंत्राची पूजा करतो, कुंकुमार्चन करायचं असेल तर या श्रीयंत्रावर सुद्धा करू शकतो आणि देवी लक्ष्मीला प्रसन्न करू शकतो. तर अशा प्रकारे पंचधातूचं श्रीयंत्र तुम्हाला इथे मिळणार आहे. कारण अनेक जणांनी कमेंटमध्ये आम्हाला विचारलं की पंचधातूचं श्रीयंत्र कुठे मिळणार असेल तर नक्की सांगा. तर Kalyan मध्ये ओम पूजा भंडार या शॉपमध्ये तुम्हाला हे पंचधातूचं श्रीयंत्र मिळणार आहे.
ही 2 बाय 2ची साईज आहे, हे भेटते तुम्हाला 800 रुपयेपर्यंत.
ओके. हो,
आणि ही 4 बाय 4ची साईज आहे, हे पडते 2200 रुपयाला.
ओके. अच्छा.
आणि मेन जे पंचधातूबद्दल कसं ओळखणार तुम्ही, मी तुम्हाला एक जस्ट एक्सप्लेन करतो की जेव्हा तुम्ही श्रीयंत्र घेताय, ही जी ॲक्युरसी असते, ही ॲक्युरसी एका लाईनीत असावी.
ओके. हां. ओके. ओके.
म्हणजे हा एक कट आणि हा एक भाग, हे दोन्ही एका लाईनीत असावं, तेव्हाच तो श्रीयंत्र कंप्लीट आहे.
ओके.
सेकंडरी ह्याचे अखंड,
अच्छा.
हा मेन अखंड असावा, त्याचाच तो श्रीयंत्र कंप्लीट असतो.
ओके. तर बघा, आपल्या घरामध्ये श्रीयंत्राची स्थापना कशी करावी आणि श्रीयंत्र आपण घरासाठी खरेदी करताना त्याची कोणती काळजी घ्यावी याची सुद्धा सुंदर माहिती त्यांनी दिली आहे. तर इथे तुम्ही श्रीयंत्र बघितलं, त्याही व्यतिरिक्त आणखी दोन यंत्र तुम्हाला हवी असतील तर ते सुद्धा इथे अवेलेबल आहे पंचधातूमध्ये. हे माझ्या हातामध्ये तुम्ही बघू शकता, हे कुबेर यंत्र आहे आणि त्याच्यानंतर हे रुद्र यंत्र सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहे.
महामृत्युंजय.
या रुद्रयंत्राला महामृत्युंजय यंत्र सुद्धा म्हटलं जातं. तर भगवान शिवाच्या भक्तांनी जर तुम्हाला रुद्रयंत्र हवं असेल तर हे रुद्रयंत्र तुम्ही इथनं नक्कीच घेऊन जाऊ शकता. याही व्यतिरिक्त पूजेसंबंधित लागणारी सर्व भांडी सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहे, साहित्य यांच्याकडे अवेलेबल आहे. तर ही एक पूजेची छोटीशी थाळी माझ्या हातामध्ये आहे, तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये संपूर्ण साहित्य आहे. एक पूजेची घंटी आहे आणि छान एक छोटी प्लेट आहे, वाटी आहे, हा पितळेचा तांब्या सुद्धा आहे आणि इथे सिंगल आरती सुद्धा आहे, जी तुम्ही इथे कापूर आरती म्हणून आणि किंवा एक दीप प्रज्वलित करण्यासाठी सुद्धा घेऊ शकता. तर अशा प्रकारची संपूर्ण मीनाकरी वर्क केलेली ही थाळी आहे. आणि याचं काय वैशिष्ट्य सांगाल, कारण साधारणतः मी मीनाकरीचे जेवढे बघितलेत ते आपल्या हाताला लागतात, पण हे जे ग्लास वर्क सारखे आहे.
हे जनरली हम काय केलं आहे, डाईस सकट टेफ्लॉन कोट करून घेतलं आहे.
ओके.
टेफ्लॉन कोट म्हणजे तुम्ही कुठलाही स्क्रबर, कुठल्याही प्रकारचे वस्तू, ती टेफ्लॉन कोट तुम्हाला जाणार नाही आणि पूर्ण अनब्रेकेबल असतात.
अच्छा.
जनरली आम्ही बघतो पितळाची वस्तू पडली तुटते, हे वस्तू तुटत नाही पडले बरोबर.
हो. ओके.
आणि मेन ह्याच्यामध्ये 3 साईजेस अवेलेबल आहे. तुमचा छोटा देवार असेल तर छोटा बनवू शकता, मीडियम मीडियम आणि मोठा मोठा.
वा वाव, खरंच स्वतःच्या देवघरासाठी जर तुम्हाला अशा प्रकारची थाळी घेऊन जायची असेल तर तुम्ही ते डेफिनेटली घेऊन जाऊ शकता.
आणि गिफ्टिंग पर्पजसाठी हा खूप बेस्ट ऑप्शन आहे.
मात्र जर तुम्हाला कोणाला गिफ्ट म्हणून द्यायची असेल तर याच्यामध्ये 3 प्रकारचे साईज यांच्याकडे अवेलेबल आहेत आणि हे थोडी मोठी साईज तुम्ही माझ्या हातामध्ये बघू शकता. याच्यामध्ये तांब्या आहे, वाटी आहे, घंटी सुद्धा आहे आणि ही दिवा आहे याच्यात आणि ही कुंकवासाठी एक करंड सुद्धा दिलेला आहे. जर तुम्हाला हवं असेल तर आणखी एक ॲड करून सुद्धा घेऊ शकता हळदी कुंकवाचं करंड म्हणून.
कागोसा
तर अशा प्रकारे ही संपूर्ण पूजेची थाळी सुद्धा तुम्ही इथनं घेऊन जाऊ शकता मीनाकरी वर्क डिझाईनमध्ये.
रुद्रयंत्र नंबर
पूजेच्या थाळी व्यतिरिक्त मीनाकरी वर्कमध्ये असे पितळेचे मीनाकरी वर्क केलेले तांबे सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. तांब्या हा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये वेगवेगळ्या साईजमध्ये तुम्हाला मिळणार आहे. अतिशय सुंदर. फक्त तांब्या घ्यायचा असेल किंवा इथले कुठल्याही प्रकारचे मीनाकरी वर्क केलेली वस्तू तुम्हाला घ्यायची असेल तर ती सिंगल सुद्धा त्यांच्याकडे अवेलेबल आहे, तर ते तुम्ही नक्कीच घेऊन जाऊ शकता.
तर पूजे संबंधित वस्तूमध्ये तुम्हाला छोट्या दिव्यापासून अगदी वेगवेगळ्या डिझाईनमध्ये हे दिवे तर मिळणारच आहे. एक हा दिवा एक युनिक आहे, ज्यामध्ये आपण इथे ग्लास बघितलाय, पण हा संपूर्ण पितळेचा आहे आणि याच्यामध्ये सुद्धा मंद मंद प्रकाश याच्यातून बाहेर निघेल अशा प्रकारचा हा संपूर्ण दिवा आहे, जो मुव्हेबल आहे. तर अशा प्रकारे हा पितळी धातूचा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये तुम्हाला असे दिवे मिळणार आहे. याही व्यतिरिक्त या समईसुद्धा तुम्हाला मिळणार आहे. अगदी छोट्या साईजपासून तर मोठ्या साईजपर्यंत तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईनमध्ये समई इथे पाहायला मिळतात. त्याही व्यतिरिक्त तुळशी वृंदावन इथे खूप सुंदर आहे. प्रत्येक वेळी तुळशी वृंदावन जेव्हा लावतो तेव्हा कुंडी फुटण्याचा किंवा ते प्लॅस्टिकचा वापर करू नये असं सांगितलं जातं. तर तुम्ही अशी पितळेची सुद्धा कुंडी एक प्रकारे तुळशी वृंदावन असं घेऊन जाऊ शकता. छान याला स्वस्तिकाची डिझाईन आहे. इथे राधाकृष्ण काढलेले आहेत. तर अशा प्रकारे हे संपूर्ण वृंदावनाचं जो साईज आहे तुम्हाला पितळी धातूमध्ये मिळणार आहे. याच्यामध्ये सुद्धा हव्या त्या साईजमध्ये तुम्ही हे तुळशी वृंदावन इथनं घेऊन जाऊ शकता. याही व्यतिरिक्त पितळीचा जो पाट आहे तुम्ही इथे बघू शकता. छान डिझाईनदार आणि श्रीयंत्रासारखे डिझाईन केलेले हे चौरंग आहे, ज्यावर तुम्ही देवांच्या मूर्ती ठेवू शकता, देवांचे नैवेद्य ठेवू शकता, देवांची स्थापना करू शकता. यामध्ये तुम्हाला वेगवेगळे डिझाईन तर बघायला मिळतातच. त्यानंतर माझ्या हातात हा पाट तुम्ही बघू शकता, हत्तीची नक्षी केलेला आणि छान असा 3 पायाचा हा पाट आहे, छान डिझाईनदार. अशा प्रकारच्या पाटावर सुद्धा तुम्ही देवांची मूर्तीची स्थापना सुद्धा करू शकता किंवा नैवेद्यासाठी सुद्धा अशा प्रकारचे पाट तुम्ही इथनं नक्कीच घेऊन जाऊ शकता. तर अशा प्रकारे ओम पूजा भंडार या शॉपमध्ये तुम्हाला पूजे संबंधित लागणाऱ्या देवांच्या मूर्ती आणि पूजे संबंधित लागणाऱ्या देवांचं संपूर्ण साहित्य Panchadhatu मध्ये, Ashtdhatu मध्ये आणि पितळी धातूमध्ये, शिवाय तांब्याच्या धातूमध्ये सुद्धा संपूर्ण साहित्य तुम्हाला या शॉपमध्ये मिळणार आहे. अगदी छोट्या वस्तूपासून तर मोठ्या वस्तूपर्यंत संपूर्ण पूजे संबंधित लागणारे साहित्य एकंदरीतच या ओम पूजा भंडार या शॉपमध्ये मिळणार आहे. या दुकानात असलेल्या वस्तूंची संपूर्ण माहिती आपल्याला भाविक यांनी दिली. खूप खूप धन्यवाद आम्हाला ही माहिती दिल्याबद्दल.
Thank you very much, thank you very much.
तर अशा प्रकारे तुम्ही गेल्या 75 वर्षापासून सुरू असलेल्या या ओम पूजा भंडार शॉपला नक्कीच भेट देऊ शकता. तुम्हाला ॲड्रेस परत एकदा सांगते. Kalyan वेस्टला जर तुम्ही आलात तर Shankarrow Chowk इथे यायचं आहे आणि अत्रे रंगमंचाच्या अगदी समोर ओम पूजा भंडार या नावाची ही एक मोठी शॉप आहे. यांच्या 3 ते 4 ब्रँच आहे याच एरियामध्ये. तर तुम्ही कोणत्याही ब्रँचला नक्की भेट देऊ शकता आणि तुम्हाला हवी ती मूर्ती आणि हवं ते पूजेचं साहित्य तुम्ही इथनं नक्कीच घेऊन जाऊ शकता. याचबरोबर तुम्हाला ऑनलाईन ऑर्डर हवा असेल तर तुम्ही ऑनलाईनसुद्धा यांच्याकडून हवी ती वस्तू घेऊ शकता. आम्ही दाखवलेल्या वस्तूंपैकी किंवा मूर्तींपैकी तुम्हाला कुठलीही मूर्ती आवडली असेल तर तुम्ही नक्कीच यांना ऑनलाईन ऑर्डर करून ती मागवू शकता. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ आम्ही इथे संपवतोय. याही व्यतिरिक्त पूजेसंबंधित लागणाऱ्या वस्तूंची खरेदी जर तुम्हाला हवी असेल तर त्याची दुकानं तुम्हाला माहिती असेल तर आम्हाला नक्की सुचवा, किंवा तुम्हाला पूजेसंबंधित कोणत्या वस्तूची माहिती हवी असेल तर ते सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. पाहत रहा lokmatbhakti. नमस्कार.